नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
गुप्तधनाच्या लालसेपोटी औसा तालुक्यातील भूकंपग्रस्त लामजना शिवारात खोदली जात आहेत मोठमोठे खड्डे, narbali दिल्याचीही होते चर्चा. खड्डे खोदणाऱ्या संशयिताची माहिती अंधश्रद्धा निर्मूलन समिती व पोलिसांना कळवा. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्याध्यक्ष माधव बावगे यांचे जनतेला आवाहन. लातूर जिल्ह्यातील भूकंपग्रस्त असलेल्या औसा तालुक्यातील जुना लामजना गावठाण शिवारात सध्या काही लोक गुप्तधनाच्या लालसेपोटी मोठमोठे खड्डे खोदत असून ती बुजवून टाकत आहेत. दरम्यान गुप्तधनासाठी narbali दिल्याचीही चर्चा सर्वत्र सुरू आहे. गुप्तधन असेलच तर त्यावर सरकारचा अधिकार असतो. तसेच काही बुवाबाबांच्या सांगण्यावरून narbali देऊन गुप्तधनासाठी खड्डे खोदले जात असल्याची देखील चर्चा होत आहे. त्यामुळं अशा काही संशयित प्रकार घडत असेल तर ग्रामस्थांनी याबाबतची माहिती ग्रामपंचायत, अंधश्रद्धा निर्मूलन समिती व पोलिसांना कळवावी, असे आवाहन अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्याध्यक्ष माधव बावगे यांनी आज 14 जुलै रोजी दुपारी 12 वाजण्याच्या दरम्यान समाज माध्यमावर एका व्हिडिओद्वारे केली आहे. 30 सप्टेंबर 1993 साली महाप्रलयंकारी भूकंप लातूरच्या औसा तालुक्यातील किल्लारी, लामजनासह अनेक गावांमध्ये झाला होता. त्यामध्ये अनेक वाडे, घरे जमीनदोस्त झाली होती. तसेच संपत्ती, सोन्या चांदीचे दागदागिने, तिजोऱ्या सर्व मातीखाली गाडल्या गेले होते. त्यामुळं जुन्या गावभागामध्ये गुप्तधन सापडेल म्हणून ते शोधण्यासाठी काही लोक प्रयत्न करत असावेत. त्यासाठी narbali देखील देऊ शकतात. म्हणून असा संशयित प्रकार कुठे घडत असेल तर ग्रामस्थांनी अंधश्रद्धा निर्मूलन समिती व पोलीस तसेच ग्रामपंचायतीला कळवावे, असे आवाहन माधव बावगे यांनी केले आहे.
मित्र हो, सर्वांना नमस्कार. मी माधव बावगे, राज्य कार्याध्यक्ष, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती. सध्या भूकंपग्रस्त औसा तालुक्यातील लामजना परिसरात मोठमोठी खड्डे खोदण्याचे सत्र चालू आहे. वर्तमानपत्रामध्ये त्याच्या बातम्याही येत आहेत. त्यामुळे हा प्रकार नेमका नरबळीचा, गुप्तधनासाठीचा की जादूटोण्याचा याबाबत भीतीपोटी दबक्या आवाजात लोकांच्यामध्ये चर्चेला उधाण आलेलं आहे. खड्डे खोदले जात आहेत आणि बुजवले जात आहेत. त्यामुळे जिवंत व्यक्तीला narbali दिल्याच्याही चर्चा चालू आहेत. त्याचा पोलिसांनी शोध घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा प्रकार गुप्तधनाच्या लालसेपोटी घडत असावा असं आमचं मत आहे. 30 सप्टेंबर 1993ला प्रलयकारी भूकंप झाला, होत्याचं नव्हते झाले, सर्व गावे स्थलांतरित झाले. त्यामुळे जुन्या गावात गुप्तधन सापडेल या लालसेपोटी हे होत असावं. कारण गुप्तधन काढून देतो असा दावा करणाऱ्या बुवाबाबांच्या टोळ्या असतात. लालसी लोक त्यांच्या भूलथापांना बळी पडून असे कृत्य केले जातात. खरे तर जमिनीखाली असलेल्या धनावर सरकारची मालकी असते, तेव्हा असे खड्डे, हे खड्डे कोणी खोदले, कशासाठी खोदले, कोणाच्या सांगण्यावरून खोदले याचा शोध घेणे आवश्यक आहे. आणि असे खड्डे खोदत असताना जर कोणी दिसून आलं, संशयित दिसून आलं तर त्याबाबत ग्रामस्थ, पोलीस आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीला कळवावं असं जाहीर आवाहन या निमित्तानं करण्यात येत आहे.